महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी एका सभेत वक्तव्य केलं.
14 वर्ष वनवास भोगल्यानंतर मग आम्ही निर्णय घेतला, आता वेळ आलेली आहे. ताई, मी तुम्हाला बोललो नाही म्हटलं, आता प्रत्येकाचा काही चॉईस असतो मला माहित नाही, पण मी निर्णय घेतला. मोदी साहेबांशी चर्चा केली, अमित भाईंशी चर्चा केली, देवेंद्र भाऊंशी चर्चा केली आणि मी त्यांना सांगितलं, महाराष्ट्रातलं वातावरण बदलतंय, मी भाजपामध्ये येतो, तुमच्या आशीर्वादाने कामही करेन आणि माझ्यावर जी जबाबदारी आपण सोपवलेली आहे सगळ्या मराठवाड्यातील सहकाऱ्यांना एकत्र आणून मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीने प्रयत्न केला, सांगायला हरकत नाही, भाजप काँग्रेसमध्ये असताना सुद्धा काँग्रेससाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केला. आणि आज मला सांगायचं आहे, ज्या पद्धतीने यश मागच्या काळात आम्ही मिळवलं, आज भाजपसाठी तेवढेच परिश्रम आम्ही घेऊ आणि भाजपाची सत्ता महाराष्ट्रामध्ये मजबूतीने आगामी काळामध्ये आम्ही सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्था असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असेल, महानगरपालिका, नगरपालिका, लोक आपल्या बरोबर आहेत. लोकांची इच्छा आहे आपल्यावर राहायची. योग्य निर्णय घ्या, योग्य उमेदवार द्या. मला खात्री आहे, माणूस चांगला दिल्यानंतर 80% मतदान तर लोकच करतात, पाहायची गरज पडत नाही.
मी काँग्रेसमध्ये 14 वर्ष वनवास भोगला. आता अमित शहा, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा करून भाजपमध्ये प्रवेश केला. वनवास हा शब्द त्यांनी वापरला, पण या वनवासापूर्वी काँग्रेसनं त्यांना काय काय दिलं होतं ते आठवायला हवं. 1993 मध्ये प्रथमच विधान परिषदेचे सदस्य केलं. त्यानंतर सलग आमदार, मंत्रीपद दिली. उद्योग, गृहनिर्माण, महसूल अशी महत्त्वाची मंत्रालय त्यांच्या खात्यात आली. 2008 मध्ये 26/11च्या दहशतवादी हल्ल्यानंतर मुख्यमंत्रीपद त्यांच्या हाती दिलं. 2 वेळा नांदेडचे खासदार करून दिल्लीला पाठवलं. काँग्रेसच्या महाराष्ट्रातील प्रचार समितीचा प्रमुख म्हणून कामगिरी दिली. म्हणजे काँग्रेसनं त्यांना मुख्यमंत्री, खासदार, मंत्री अशी सगळी मोठी पदं दिली, तरी सुद्धा ते म्हणतात मी वनवास भोगला. मित्र हो, राजकारणात वनवास हा शब्द वेगळा असतो. सामान्य माणसाला वनवास म्हणजे बेरोजगारी, महागाई, कर्ज आणि नेत्यांना वनवास म्हणजे फक्त पदं न मिळणं. त्यांचे वडील शंकरराव चव्हाण दोनदा मुख्यमंत्री झाले, गृहमंत्री झाले, संरक्षण मंत्री झाले. त्यांचं पूर्ण आयुष्य काँग्रेसमध्ये गेलं आणि मुलगा म्हणतो काँग्रेसमध्ये 14 वर्ष वनवासात होतो. आता जेव्हा ते भाजपमध्ये गेले तेव्हा महाराष्ट्राच्या राजकारणात फक्त एकच संदेश दिसतो, पक्ष, विचारधारा, इतिहास हे सगळं दुय्यम आहे. सत्ता हाच पक्ष, सत्ता हाच धर्म, सत्ता हाच परिवार. शेवटी हे लक्षात घ्यायला हवं की महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यावर स्वतः अनेक गुन्हे दाखल आहेत.
त्यात फसवणूक IPC 420, कटकारस्थान IPC 120B, खोटी कागदपत्र तयार करणं IPC 468, 471, 474, 466, बेकायदेशीर शिरकाव IPC 447, शासकीय सेवक असून कायद्याचं उल्लंघन IPC 166 असे गंभीर आरोप यांचा समावेश आहे. CBI आणि इतर तपास यंत्रणांकडे प्रकरणं प्रलंबित आहेत. दोषारोपपत्र दाखल असूनही अद्याप न्यायालयीन निर्णय आलेला नाही. म्हणजेच ज्यांनी काँग्रेसमध्ये इतकी मोठी पदं भोगली आणि आता भाजपमध्ये गेले त्यांच्यावरच गंभीर गुन्ह्यांची छाया आहे. स्वतंत्र, निर्भीड आणि सत्याधिष्ठित पत्रकारिता आवाज बुलंद ठेवण्यासाठी मदत करा. UPIद्वारे मदत करण्यासाठी UPI ID jagrutmaharashtra@okaxis. आपला प्रत्येक रुपया हा जनतेच्या प्रश्नांसाठी लढणाऱ्या पत्रकारांना बळ देईल, सत्याला वाचा फोडण्यासाठी ऊर्जा देईल आणि स्वतंत्र पत्रकारिता जिवंत ठेवण्यास मदत करेल. चला, एकत्र येऊन स्वतंत्र पत्रकारितेचा आवाज बुलंद ठेवूया.